नमस्कार मंडळी, गाजर म्हटलं की डोळ्यासमोर येतो गाजराचा हलवा. गाजराचा हलवा आपण घरात नेहमीच बनवतो, पण प्रत्येक वेळेस गाजराचा हलवाच का? म्हणून आज मी तुमच्यासाठी गाजराची एक नवीन रेसिपी घेऊन आली आहे आणि ती म्हणजे सुमधुर रसरशीत गाजराची रसमलाई. पोट भरेल पण मन भरणार नाही इतकी स्वादिष्ट. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात.
त्यासाठी इथे मी तीन गाजरं घेतली आहेत. गाजरं स्वच्छ धुवून त्यावरची मी साल काढून टाकलेली आहे. हे बघा. तर सर्वात आधी आपण या गाजराचे तुकडे करून घेऊया. तर हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला गाजराचे तुकडे करून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही बघू शकता आपल्या गाजराचे मस्त असे छोटे छोटे तुकडे करून झालेले आहेत. आपण आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. गाजराचे तुकडे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून झाले की यामध्ये आपल्याला एक वाटी दूध घालायचं आहे. त्यानंतर याला झाकण लावायचं आहे आणि मिक्सरवरती याची बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या गाजराची मस्त अशी बारीक पेस्ट करून झालेली आहे. हे बघा, इतकी बारीक मी करून घेतलेली आहे. आपण आता ही मोजून घेऊया. त्यासाठी मी एका वाटीमध्ये ही पेस्ट काढून घेतेय. तर इथे आपली बरोबर एक वाटी पेस्ट झालेली आहे. हे बघा, आपण आता ही एका भांड्यामध्ये काढून घेऊया. आता ज्या वाटीने आपण पेस्ट मोजून घेतली त्याच वाटीने एक वाटी रवा यामध्ये घालायचा आहे. तर इथे तुम्ही रवा कुठलाही वापरू शकता. जाडसर रवा वापरला तरी सुद्धा चालेल किंवा बारीक रवा वापरला तरी सुद्धा चालेल. त्यानंतर हा रवा आणि गाजराची पेस्ट आपल्याला छान अशी एकजीव करून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपला रवा आणि गाजराची पेस्ट छान अशी एकजीव करून झालेली आहे. आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि याला दहा मिनिटं छान असं भिजवून घ्यायचं आहे. दहा मिनिटं झालेली आहेत, यावरचं झाकण काढूया. तर इथे तुम्ही बघू शकताय गाजराच्या रसामध्ये आपला हा रवा मस्त असा भिजलेला आहे. हे बघा, आता यामध्ये आपण काही साहित्य घालून घेऊया. तर आपल्या या मिश्रणाला छान अशी बाइंडिंग येण्यासाठी एक चमचा कॉर्नफ्लॉवर यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर दोन चमचे पिठी साखर यामध्ये घालायची आहे आणि दोन चमचे मिल्क पावडर यामध्ये घालायची आहे. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला पुन्हा छान असं एकजीव करून घ्यायचं आहे.
इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालेलं आहे, पण हे मिश्रण थोडंसं मला घट्ट वाटतंय, त्यामुळे यामध्ये मी पुन्हा पाववाटी दूध घालतीये. त्यानंतर हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे मिश्रण सरसरीत करून घ्यायचंय. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे सरसरीत मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. खूप जास्त घट्ट नाही किंवा खूप जास्त पातळ नाही. हे बघा, आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा बेकिंग पावडर घालायची आहे. त्यानंतर ही बेकिंग पावडर आपल्याला हलक्या हाताने छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. तर इथे आपली बेकिंग पावडर छान अशी मिक्स करून झालेली आहे. आपण आता गोळे बनवायला घेऊया. त्यासाठी गॅसवरती मी नॉनस्टिकचा पॅन ठेवलेला आहे. शक्यतो आपल्याला नॉनस्टिकचाच पॅन इथे वापरायचा आहे, म्हणजे आपलं मिश्रण खाली चिकटणार नाही. आपण आता याला थोडंसं तूप लावून घेऊया. तर पॅन आपल्याला खूप जास्त गरम करायचा नाहीये. हे तूप आपल्याला सगळ्या बाजूनी छान असं व्यवस्थित लावून घ्यायचंय. पॅनला आपल्या तूप लावून झालं की चमच्याच्या साहाय्याने यावरती आपल्याला गोळे घालून घ्यायचे. हे बघा अशा पद्धतीने, आणि याला खूप जास्त पसरवायचं नाहीये. पॅनमध्ये आपल्या गोळे घालून झाले की यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि लो फ्लेमवरती आपल्याला हे गोळे दोन मिनिटं एका बाजूने छान असे भाजून घ्यायचे आहेत. दोन मिनिटे झालेली आहेत, यावरचं झाकण काढूया. आपण आता हे गोळे पलटी करून घेऊया, पण त्या अगोदर यावर थोडंसं आपल्याला तूप घालून घ्यायचं आहे. तूप आपल्याला थोडं थोडंसंच घालायचं आहे. आपण आता हे गोळे पलटी करून घेऊया.
तर इथे तुम्ही बघू शकताय आपले हे गोळे या बाजूने छान असे भाजून झालेले आहेत. आता पलटी बाजूने सुद्धा आपण छान असे भाजून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपले गोळे सगळ्या बाजूने छान असे भाजून झालेले आहेत, काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने आपण राहिलेले गोळे देखील तयार करून घेऊया. तर इथे आपले सगळे गोळे बनवून तयार झालेले आहेत. आज आपण गाजराची रसमलाई बनवतोय. गोळे तर आपले तयारच आहेत. आपण आता रस बनवायला घेऊया. त्यासाठी गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा लिटर दूध घालायचं आहे. दूध आपल्या कढईमध्ये घालून झालेलं आहे. आपण आता दुधाला मस्त अशी एक उकळी आणून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या दुधाला मस्त अशी उकळी आलेली आहे. हे बघा. आता यामध्ये आपल्याला दहा ते बारा केशर काड्या घालायच्या. आता हे केशर पूर्णपणे ऑप्शनल आहे. केशरऐवजी तुम्ही थोडासा खायचा रंग घातला तरी सुद्धा चालेल. हे छान असं मिक्स करून घेऊया. त्यानंतर एक चमचा काजूचे काप यामध्ये घालायचे आहेत. त्यानंतर एक चमचा बदामाचे काप यात घालायचे. त्यानंतर एक चमचा पिस्त्याचे काप यामध्ये घालायचे. त्यानंतर अर्धी वाटी साखर यामध्ये घालायची आहे. तर गोडाचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. याला छान असं मिक्स करून घ्यायचंय. त्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे दूध सात ते आठ मिनिटं छान असं उकळून घ्यायचंय. सात ते आठ मिनिटं झालेली आहेत आणि आपला हा रस बनून तयार झालेला आहे. रसमलाईतला रस खूप जास्त घट्ट नसतो, पातळच असतो, त्यामुळे आपण हा पातळच ठेवलेला आहे. हे बघा, आपण आता यामध्ये गोळे घालून घेऊया. तर हे गोळे असेच खायलाही खूप छान लागतात, त्यामुळे मी सगळे घालणार नाही, यातले काही गोळे मी बाजूला काढून ठेवणार आहे. तर इथे मी गॅस बंद केलेला आहे. आपण आता हे गोळे रसामध्ये घालूया. तर आपली ही रसरशीत गाजराची रसमलाई बनवून तयार झालेली आहे. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.